आत्तापर्यंत सगळे म्हणत होते फक्त की ओठाने खाता येते, ओठाने खाता येते. तुला कसं काय हे सुचलं?
अगं ह्या एवढ्या खुसखु म्हणजे हे झाल्यात ना मऊसूत, त्यामुळं म्हटलं ट्राय करावं.
हा. आम्ही आम्ही व्हिडिओला असं टायटल नाही देणार की ओठाने खाता येईल अशी वडी, आम्ही खाऊनच दाखवतो. आई ग, ओ my God, कसल्या वड्या झाल्या त्या मंडळी. ऐ ग, क्या बात है, कसं टेक्स्चर आहे. हम्म? आहा. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari sisters and family या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, तुमची मकर संक्रांतीची तयारी सुरू झाली का? आता आमची तर सुरू होतीये, कारण मी बनवतीये अतिशय मस्त खुसखुशीत अशी तिळाची वडी. माझ्या आईने मला शिकवलेली आहे, त्या पद्धतीने मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. अतिशय साधी, सोपी, तरीही एकदम परफेक्ट रेसिपी आहे. जर तुम्हाला स्वतःचा बिझनेस वगैरे करायचा असेल, ऑर्डर वगैरे घ्यायच्या असतील, तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी फॉलो करू शकता. इतकी सिम्पल आणि सोपी रेसिपी आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूयात. Let's go. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, ज्या टीनमध्ये किंवा ज्या प्लेटमध्ये आपल्याला वडी सेट करायची आहे ना, त्याला आपल्याला आधी तुपाने ग्रीस करावं लागतं. सो आता मी तर अशा पद्धतीचा टीन यूज करणार आहे वडी सेट करायला, कारण हा चौकोनी पण आहे, याच्यामध्ये वडी छान सेट पण होईल आणि ती चौकोनी पीसमध्ये आपल्याला छान कट पण करता येईल. त्यामुळे या टीनमध्ये मी वडी सेट करणार आहे. सो याला तूप लावायचं नसेल तर तुम्ही ओडी युनिरॅप्स पण यूज करू शकता, कारण हा जर तुम्ही यूज केला ना तर तुम्हाला याला तूप वगैरे लावण्याची गरजच पडणार नाही. ठीक आहे. सो मी ओडी युनिरॅपनेच याला छानपैकी ग्रीस करते आणि मग तुमच्याशी बोलते. ओके, आता सगळी तयारी झालेली आहे बेसिक. आता आपण डायरेक्टली रेसिपीला सुरुवात करूयात. तर चला आता सगळ्यात आधी आपण साहित्य काय काय लागतं ते बघूयात. तर या ठिकाणी अतिशय साधं, सोपं आणि सिम्पल प्रमाण आहे, ते मी तुम्हाला शॉर्टमध्ये आधी सांगते आणि मग आपण रेसिपी करूयात. तर मंडळी, इथे आपण घेतलेत हे पांढरे तीळ. तर हे घेतलेत आपण एक कप. तुमच्याकडे कप नसतील तर तुम्ही घरातली कुठलीही एक मोठी वाटी घेऊ शकता. तर एक कप तीळ म्हणजे किती, तर एकशे पन्नास ग्रॅम म्हणजेच वन फिफ्टी ग्रॅम. ओके, त्यानंतर हे आहेत शेंगदाणे, तर हे आपण घेतलेत अर्धा कप. ओके, आणि हे जर वजनी प्रमाणाने बघितले तर हे आहेत ऐंशी ग्रॅम म्हणजेच एटी ग्रॅम. आता बघा, एक कप तीळ आणि अर्धा कप शेंगदाणे म्हणजे हे टोटल किती झाले एकत्र मिळून दीड कप, राईट. सो दीड कप जर तुम्ही हे सगळं साहित्य घेतलं तर तुम्हाला दीड कप एवढाच गूळ घ्यायचा आहे. सो हे झालं प्रमाण, समजलं? तर आता इथे तुम्ही रेशो वेगळा वेगळा घेऊ शकता. जर तुम्हाला शेंगदाणे ॲड करायचे नसतील तर तुम्ही एक कप तीळ आणि एक कप गूळ घेऊ शकता, किंवा अर्धा कप तीळ अर्धा कप शेंगदाणे असतील तर दोन्ही मिळून एक कप असेल तर गूळ तुम्ही एक कप घेऊ शकता. म्हणजे गूळ तुम्हाला समप्रमाणात घ्यायचा आहे, तीळ आणि शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हा साधा गूळ आहे, म्हणजे एकदम साधा, चिक्की गूळ नाही आहे किंवा सेंद्रिय गूळ वगैरे असला कुठला प्रकार नाही आहे, साधाच गूळ आहे. पण हा दीड कप मी कधी मोजून घेतला आहे, ज्यावेळी आपण बारीक कट करतो, चिरतो ना गूळ, त्यावेळी तो बारीक चिरलेला गूळ पाहिजे आपल्याला दीड कप. ठीक आहे, तर हा मी दीड कप घेतला होता, पण तो तसाच ठेवून दिल्यामुळे आता बघू शकता हा एकदम बारीक बारीक झालेला आहे. हा एकदम असा चिकट आणि त्याचा एक गोळा तयार झालेला आहे आणि हा गोळा आता एक वाटी पण नाही आहे. ठीक आहे, सो असं होतं. त्यामुळे काय करायचं, गूळ दीड वाटी मोजून घ्यायचा आहे, पण चिरल्या चिरल्या लगेचच, समजलं? आणि याचं वजनी प्रमाण बघितलं तर हे आहे दोनशे तीस ते दोनशे पन्नास ग्रॅम. ओके, कारण गूळ आपण कसा चिरतोय ना याच्यावरती पण डिपेंड असतं. मी हे सगळं का सांगते, कारण मी खूप एक्सपेरिमेंट करून बघितलं आणि प्रत्येक वेळी माझं गुळाचं वजन हे वेगळं वेगळंच भरायचं. सो एनिवेज, प्रमाण फक्त एवढंच लक्षात ठेवा की इथे आपण दीड कप गूळ घेतलाय आणि वजनी प्रमाण बघितलं तर हे आहे दोनशे तीस ते दोनशे पन्नास ग्रॅम. ओके, आणि याच्यासोबतच आपण तूप घेणार आहोत दोन चमचे, थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला आणि वेलदोडे पावडरसुद्धा लागणार आहे, त्यासोबतच थोडीशी जायफळ पावडरसुद्धा लागणार आहे. तर मंडळी या सगळ्या गोष्टी आहेत, अगदी बेसिक आहेत आणि बेसिक प्रमाण आहे या रेसिपीसाठी. चला तर मग सुरुवात करूयात. तर चला आता गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये सगळ्यात आधी आपण ॲड करूयात तीळ आणि हे तीळ आपल्याला छान तडतडेपर्यंत किंवा हलकेसे याचा कलर चेंज होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्यामुळे ना यातलं सगळं मॉइश्चर कमी होतं आणि हे छान कुरकुरीत होतात, क्रंची होतात. आणि अजून एक गोष्ट, तीळ भाजल्यामुळे आपण जी वडी बनवणार आहोत त्याची शेल्फ लाईफ वाढते. त्या वड्या अगदी महिनाभर म्हटलं तरी छान खुसखुशीत टिकतात. जास्त हाय फ्लेमवर आपल्याला हे तीळ भाजायचे नाहीत, नाहीतर मग सगळे करपून जातील. ओके, तर मस्त फुललेले आहेत बघा हे सगळे तीळ. तर आता आपण हे काढून घेऊयात एका प्लेटमध्ये आणि छान थंड करायला ठेवूयात. आणि आता आपण यामध्ये ॲड करतोय शेंगदाणे. तर हे शेंगदाणे पण आपल्याला मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून याच्या सगळ्या साली निघाल्या पाहिजेत.
ओके, तर बघू शकता शेंगदाणे छान भाजले गेलेले आहेत. याची टरफलं पण निघायला लागलेली आहेत आणि चांगले चटचट वाजायला पण लागलेले आहेत. सो आपण गॅस बंद करूयात आणि शेंगदाणेसुद्धा एका प्लेटमध्ये काढूयात आणि हे थंड करून घेऊयात. तर चला आता तीळ मस्त थंड झालेले आहेत, शेंगदाणे पण थंड झालेत. याची सगळी फोलकटं मी काढून टाकलेली आहेत. आता सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीळ ॲड करूयात आणि हे आपल्याला ना एकदम छान पल्स मोडवरती बारीक करायचे आहेत. म्हणजे जस्ट दोन ते तीन वेळाच mixer on off on off करायचा आणि आपल्याला जस्ट याची पावडर बनवायची नाही आहे, थोडंसं ओबडधोबड हे तीळ आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ठीक आहे, त्यामुळे पल्स मोडवरती जस्ट ऑन ऑफ करायचं आहे दोन ते तीन वेळाच. ओके, वाव काय मस्त वास येतोय. तर बघू शकता तीळ अशा पद्धतीने बारीक केलेले आहेत. एकदम पावडर वगैरे नाही आहे याची. याच्यामध्ये निम्मे तीळ तर मला असे अख्खे अख्खे दिसतात, आता कॅमेऱ्यामध्ये एवढं स्पष्ट दिसणार नाही. सो अशा पद्धतीने एकदम छान जाडं भरडं असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. ठीक आहे, सो असंच पाहिजे आपल्याला, पावडर अजिबात करायची नाही आहे याची. तर चला आता याच्यामध्ये आपण लगेचच हे शेंगदाणे ॲड करूयात आणि हे सुद्धा आपल्याला पल्स मोडवरतीच ऑन ऑफ ऑन ऑफ करत पाच ते सहा वेळाच फक्त हे फिरवून घ्यायचं मिक्सरमधून. सो बघू शकताय अशा पद्धतीने नेहमीपेक्षा थोडासा किंचित जाडा भरडा असा हा कूट इथे तयार झाला आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपण जो करतो की नाही भाज्यांसाठी वगैरे एकदम सॉफ्ट मऊ असा कूट, तसा नाही आहे, थोडासा रवाळ असा याचा टेक्स्चर आहे. ठीक आहे, सो असा हा कूट आणि तीळ दोन्ही पण आपण चांगलं बारीक केलेलं आहे. आता हे मी एकत्रच करते. ओके, आणि आता पुढची प्रोसेस आपण पटकन करून घेऊयात. तर चला आता गॅसवरती पुन्हा एकदा कढई आपण ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे. आता यामध्ये दोन चमचे तूप आणि लगेचच यामध्ये ॲड करायचा आहे हा गूळ. ठीक आहे, तर हा दीड कप गूळ आहे, मी सुरुवातीलाच सांगितले तुम्हाला. तर आता हा गूळ आपल्याला छान मेल्ट करून घ्यायचा आहे, फक्त मेल्ट करायचा आहे मंडळी, बाकी काही नाही. आपण इथे पाक बनवत नाही आहोत, ही बिन पाकाची वडी आहे, त्यामुळे पाक वगैरे काहीच बनवायचा नाही आहे. फक्त हा गूळ आपल्याला चांगला मेल्ट करून घ्यायचा आहे, that's it. लक्षात ठेवा गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे, जास्त नाही. जर तुम्ही हाय फ्लेमवर हे सगळं करत बसला तर गूळ पटकन वितळेल आणि मग त्याचा पाक व्हायला लागेल, त्यामुळे आपल्याला पाक करायचा नाही आहे इथे, लक्षात ठेवा. तर बघू शकता आता गूळ चांगला मेल्ट झालेला आहे. या स्टेजला आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे अगदी एक टेबलस्पून एवढं पाणी, जास्त नाही, एक टेबलस्पून किंवा दोन छोटे चमचे एवढं पाणी तुम्ही ॲड करू शकता.
सो येस, यामुळं काय होतं, आपण जी वडी बनवतोय ना ती एकदम खुसखुशीत व्हायला मदत होते. बघू शकता किती लाईट आणि फ्लफी, थोडक्यात आतमधून थोडासा हलका झाल्यासारखा वाटतोय हा गूळ. ओके, लगेच टेक्स्चर बदलतं पाण्यामुळे, त्यामुळे पाणी जरूर ॲड करावं. हलकीशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. That's it. इथपर्यंतच गूळ आपल्याला शिजवायचा आहे किंवा गरम करायचा आहे. इथून पुढे जर तुम्ही गूळ चालू ठेवला तर याचा पाक व्हायला सुरुवात होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे गॅस कमीच आहे. आता या स्टेजला आपण यामध्ये हे जे काही आपण मिश्रण बनवलं आहे सगळं तीळ आणि शेंगदाण्याचं ते ॲड करतोय आणि पटापट एकदम फास्ट आपल्याला हे मिक्स करायचं आहे. अजिबात वेळ वाया घालवायचा नाही. आणि मंडळी, यासाठी लागणारं ताट किंवा टीन जे काही आहे ते रेडी करायचं आहे आपल्याला आधीच. आपण इकोबेक वगैरे लावून ते सुरुवातीलाच छान ग्रीस केलेलं आहे. थोडीशी वेलदोडे पावडर, अगदी one fourth T S P एवढी किंवा पाव छोटा चमचा, आणि थोडंसं जायफळ पण तुम्ही यामध्ये खिसून ॲड करू शकता. माझी आई म्हणते की गुळाच्या कुठल्याही पदार्थामध्ये थोडंसं जायफळ टाकावं, खूप छान टेस्ट येते. सो तुम्ही नक्की टाका. मस्त गोळा तयार व्हायला लागला आहे ना या मिश्रणाचा. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि फटाफट आपण हे ग्रीस केलेल्या टीनमध्ये ट्रान्सफर करूयात. चला आता हे सगळं मिश्रण आपण याच्यामध्ये पटापट ॲड करूयात. ओके, सो अशा पद्धतीने हे छान थापून घेते मी याच्यामध्येच. बस, तर आता मी एक पेला घेतला आहे आकार देण्यासाठी जस्ट, कारण स्पॅच्युल्याने कसं एकदम परफेक्ट आकार तिथे तयार होत नव्हता. सो अशा पद्धतीने जस्ट थापून सगळीकडे प्लेन असा आकार आपण देऊन घेऊयात. आता याच्यावरती मी थोडेसे तीळ असे जस्ट स्प्रिंकल करते, जस्ट छान दिसावा म्हणून आणि गार्निशिंग म्हणून. हा जो स्पॅच्युला आहे त्याने फक्त जस्ट असं प्रेस करते म्हणजे ते चिकटेल. ओके, या सगळ्या मिश्रणाला. तर मंडळी आता ह्या ज्या वड्या आहेत त्या गरम आहेत. ओके, गरम गरम आहेत. थोड्याशा हलक्याशा कोमट झाल्या ना की मग आपण याला आकार देणार आहोत, म्हणजेच याच्या वड्या पाडणार आहोत, म्हणजे जस्ट मार्किंग करून घेणार आहोत. आणि मग एकदम थंड झाल्या की मग त्या डिमोल्ड करणार आहोत. ठीक आहे, जर तुम्ही हे मिश्रण थंड झाल्यानंतर याच्या वड्या केल्या तर इथे दिसतंय का, हे असं होऊ शकतं. त्यामुळे मिश्रण गरम किंवा कोमट असतानाच तुम्हाला याच्या वड्या पाडाव्या लागतात. ठीक आहे, आता फक्त हे थंड होण्याची वाट बघायची आणि त्यानंतर टेस्ट करून बघायचं. येस, तर चला आता वड्या आपण काढूयात, कारण या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. वाव, क्या बात है, अगदीच मस्त दिसतायत. हम्म. <laughs> लवली, खूप छान, खूप छान झालेल्या आहेत. ओ my God, कसल्या वड्या झाल्या त्या मंडळी. ऐक, क्या बात है, कसं टेक्स्चर आहे. हम्म? आहा, <laughs> तर ही परफेक्ट रेसिपी आहे. म्हणजे काय म्हणू आता मी, आई I love you, एकदम भारी शिकवलंयस बरं का. अगं बाई गं, किती मस्त दिसतंय ना. सो ह्या अशा आणि अशाच सगळ्या वड्या आहेत, एकूण एक एक नंबर झाल्यात यार, एक नंबर. थांबा थांबा, अजून थोड्याशा फोडूयात आपण. हम्म. हे असं फोडायला मला इतकी मज्जा येते ना. आहा, <laughs> ओ my God, क्या बात है. तर वजनी प्रमाण जर याचं विचारलं तुम्ही मला तर अर्धा किलोपर्यंत या वड्या तयार होतात. त्यामुळे विकायच्या असतील, ऑर्डर वगैरे घ्यायच्या असतील तर ही रेसिपी अगदी शंभर टक्के फॉलो करू शकता डोळे झाकून. इतकी परफेक्ट आणि जबरदस्त रेसिपी आहे. ओके श्रुती, तर या वड्या आपण दोघींनी मिळून बनवलेल्या आहेत, पण खाऊन सांग मला कशा झाल्या.
कसलं मस्त. अगं दीदी, ते बाकी जण व्हिडिओमध्ये सांगतात बघ, ते ओठाने खाता येते वडी, तसं करून बघू का?
हां,
<laughs>
ओठाने खायचे का?
हां, बघायचंय वर्क करते का?
खा बरं.
<laughs>
हां हां.
It's working. मस्त. आता तू पण ये, आपण दोघी मिळून खाऊयात ओठाने.
आत्तापर्यंत सगळे म्हणत होते फक्त की ओठाने खाता येते, ओठाने खाता येते. तुला कसं काय हे सुचलं?
अगं ह्या एवढ्या खुसखु म्हणजे हे झाल्यात ना मऊसूत, त्यामुळं म्हटलं ट्राय करावं.
हा, आम्ही आम्ही व्हिडिओला असं टायटल नाही देणार की ओठाने खाता येईल अशी वडी, आम्ही खाऊनच दाखवतो. आई ग. हां, ओके.
चेस.
अगं मी लिप बाम लावला होता आता. चीअर्स. मला नाही खाता.
मला येते बाबा.
कशी खाल्ली तू?
मस्त
एक मिनिट, जस्ट ट्राय. माझा लिप बाम सगळा वडीला लागला.
आलं बरं का.
जोक्स अपार्ट, आता काही जण म्हणतील की अन्नाचा अनादर करताय, ओठाने का खाताय. अरे जर सगळे टायटल देऊ शकतात व्हिडिओला ओठाने खाता येईल अशी, तर आम्ही ट्राय नाही करू शकत का? ओठाने खाऊन आम्ही ट्राय केलं की येस खाता येते.
नाही पण खरंच खाता येते, असं काही नाही आहे.
आणि गो
आणि टेस्टला तर खूप भन्नाटच झाली आहे.
परफेक्ट आहे.
आणि सगळ्यांना आपल्या दोघींकडून ॲडव्हान्समध्ये हॅपी मकर संक्रांती.
येस, तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. खूप तिळगुळ खा, खूप गोड गोड बोला. फक्त बोलू नका तर मनापासून गोड गोड सगळ्यांशी वागा. हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, खूप जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, stay happy आणि तिळगुळ घ्या.
Bye bye. गोड गोड बोला.
बाय.